वहिनी, काल मी दादांचा फोन बघत होतो काय, आणि दादाच्या फोनमध्ये मला काय दिसलं?
काय?
एक नंबर होता, तर तो कारभारीण नावाने सेव्ह होता.
मंदबुद्धी, माझाच येतो नंबर.
तुझंच आहे वय?
मग मी दादाची कारभारीणच आहे की.
कारभारीण?
कारभारीण मी, कारभारीण, कळलं का?
हा का? वहिनी, एक सांगू का? मला पण कारभारीण करायची.
आधी कॉलेज कर, स्वतःच्या पायावर उभा राहा. आलाय मोठा कारभारीण करायला.
अरे, कारभारीण केल्यावर अशी लाईफ कशी सेटल होती. लग्न केल्यावर कसं माणूस सुखी सुखी आयुष्य जगतं, नाही का? नाही दादा बघ माझा.
ज्याचं लग्न होतं ना त्यालाच विचारते दुःख काय येते.
अरे, पण माझा दादा किती सुखी आहे लग्न झाल्यावर.
तुझा दादा सुखी, त्याच्या लाईफमध्ये मी आहे, माझ्यामुळे तो सुखी आहे, कळलं का?
अगं वहिनी.
सगळ्यांचं नशीब नसतं तुझ्या दादासारखं.
बरं, मला एक म्हणायचे, पण करतो ना, एवढं काय तू टेन्शन घेते तेव्हा त्याला? कॉलेज काय आहे? कॉलेज आज करते ना उद्या करते येईन. हा?
बालविवाह कायद्याने गुन्हा आहे, कळलं का?
काय बालविवाह फिलविवाह मी काय मानत नाही, कळलं का?
जेव्हा मग पडतील ना दोन चार फटके, अक्कलच येईन जागेवर. असं सुजस तोपर्यंत मारतील मग. मी काही म्हणत नाही, मी काही म्हणत नाही, मी काही म्हणत नाही. प्रत्येक गोष्टीला म्हणतो मी मानत नाही, मी मानत नाही, मी मानत नाही.
हमारे राज्य में हमारे rules, are you understand? My state and my new rules, and I give you some opportunity to find my karbharin.
My status.
My state and my rule is always my, and I give you to opportunity to find a karbharin for me. Are you understand?
No. तुलाच कळलं असून तू काय बोलला ते मला अजिबात कळलेलं नाही.
अरे, माझ्या राज्यात माझेच कानून चालतात. फक्त मी तुला एक संधी देतो, माझ्यासाठी एक कारभारीण शोध. <laughs>
गेला तो जमाना, माझं राज्य, माझं शहर, ठीक आहे. आता तसलं काही नाहीये.
वहिनी, ठुकरा के मेरी ऑफर, इंतकाम मेरा देखोंगी.
मी तुझी ऑफर काय ठुकरवते? मी तुला चांगला सल्ला देते.
हो, ठुकरा के मेरी ऑफर, इंतकाम मेरा देखोंगी.
मी तुला चांगला सल्ला देते की कारभारीण आणण्याच्या नादात आहे ना तुझं आहे ना, आता त्याला शब्द सुचा नाही मला, कारभारणीला दुसरा शब्द काय असेल ते.
आई शपथ, मला सुचलं, नको बोलू.
<laughs> कळलं का?
वरती तांगड्या करून करून येत ना चांगलं तुला पोलीस लोक चोपून काढतील बालविवाह गुन्ह्याच्या ह्याच्यात.
अरे मला हेच कळत नाही.
आणि त्यावेळेस जर हे जर उलट त्यांना उत्तर दिलं ना, माय रूल्स, माय राज्य, माय स्टेटस, माय रूल्स असं जर करत बसला ना तर मग तर आणखीन पडतील. देत दनादन देत दनादन देत दनादन.
ऐक ना, मला काय म्हणायचे, मग बालविवाह कायद्याने गुन्हा आहे, मग मी तर बालक झालो नाही, मग मला मारण्याचा काय संबंध पोलिसांचा? काय राईट आहे ना, ते माझ्यापेक्षा एजने मोठे आहेत.
बालविवाह करणं कायद्याने गुन्हा आहे. ते डोक्यातून काढ, तुला कारभार नाही आणायचे आणि हे करायचं आणि ते करायचं बस.
अरे मला पण सुखी लाईफ जगायची, सेटल लाईफ जगायची मला ती, जसं माझा दादा जगतो.
मग त्यासाठी अजून 7-8 वर्ष जरा दमधीर धर, कळलं का? ते म्हणतात ना अतिघाई संकटात नाही, तसं काही करू नको.
अब सबर नहीं हो रहा मुझको वहिनी.
तुझ्यासोबत आम्ही पण जाऊ की तुला सांगितलं नाही म्हणून, कळलं का? सुखाचा जीव दुःखात कशाला टाकायला तो चांगला आहे ना आम्ही घरी.
अरे वहिनी सिंपल आहे, डायरेक्ट हात काढून मधून हात काढून घ्यायचे माणसं, आमचा त्यांचा काही संबंध नाही, मी नाही ओळखत. मग तू मला काय कोण करणार?
तेच ना, अजून तुला लाल आट्याचे भावच माहिती नाही, त्याच्यामुळे तू तसं बोलतोय.
काय 80 रुपये किलोने गहू चाललाय, मग आटा किती नाही रुपये किलोने चालणार? हाव रुपीज किलो, 186 रुपीज किलोने आटा चालणार, कळलं का?
बेअक्कल, ह्याला एक्झॅक्टली गव्हाचे भाव माहिती नाही आणि चालले आट्याचे भाव सांगायला.
बरं वहिनी ऐक ना, मला काय विचाराय, मला काय म्हणायचं तुला की कसं आहे, मला आता मग मी काय करू ह्याच्यावर? हा मला असं सुचत नाही काय, मला एक ती लक्झरियस लाईफ जगायची,
कोणती?
लक्झरियस लाईफ जगायची मला.
हो का? त्या करताय ना कष्ट करावे माणसाने,
हो वहिनी,
चांगलं शिक्षण घ्यावं, चांगल्या लोकात उठावं बसावं, ठीक आहे, चांगला मार्ग निवडावा. त्याकरता लग्न करण्याची गरज नाही आहे. एखाद्या ज्यानं फसलाय ना असं दलदलीत लग्न करून, त्या व्यक्तीला जाऊन विचार की लग्न केल्यानंतर काय काय मागं लागतं.
अगे
मग तो माणूस म्हणतो अरे यार मला संन्यास घ्यायचा आहे, मला संन्यास घ्यायचा, मला संन्यास घ्यायचा आहे.
अरे पण आपल्या घरात असलं कोणच नाही, सगळे सुखी लग्न करून. मी माझ्या बघ बायकोसाठी बघ काय आणले, सोन्याचं नेकलेस आणलाय.
माझं मंगळसूत्र आहे ते, ते इथं
सोड इथं.
मी माझ्या बायकोसाठी काय आणलंय, घेतलंय माझं मंगळसूत्र.
आज टेन्शन मध्ये 4 थम्सअपच्या बाटल्या पिलो मी, 4, ही 5वी होती.
तुला काय फुकट भेटते सगळं, 10 पण पिशील तू.
तुला सांगतो मी काय नाही केलं, क्रीम आणली गोरं बनण्यासाठी, लग्न करायचे, पण तुम्ही मला सपोर्ट नाही करत आहे.
नॅचरली गोरं पाहिजे माणूस, नॅचरली आमच्यासारखं. क्रीम फ्रीम काय लावतो गोरं होण्यासाठी?
मग त्या क्रीम तर तुझ्याच आहे की.
माझी नाही ती फिल्म, कळलं?
हा का? बरं मग घेऊ का ती मग मला मी?
हो.
बरं, आपसे ये मेरी हुई. ठीक आहे. बरं वहिनी, मला काय म्हणायचंय, आता बघ, चल ठीक आहे, कारभारीण नाही तर कारभारीण नाही, पण असं काहीतरी माझ्या हाताखाली कोणतरी काम करायला पाहिजे ना.
मग तिला कारभारीण नाही म्हणत.
मग
बाईक म्हणजे काय मोलकरीण असते का हाताखाली काम करणारी?
अरे मग तू इथं मलाच काही खायला प्यायला लवकर देत नाही, ती तरी देईन बिचारी.
म्हणजे काय पण झालं तर माझ्यावरच कसं काय येतं? म्हणजे मी इतकं चांगलं सांभाळून.
अगं वहिनी, पण कसं विषय तुला माहिती, मला ते मिनटा मिनटाला लागतं. आता कसं आहे, सारखं सारखं एकाच वाक्य घेण्यामध्ये मग माझं पण तोंड दुखून येतं.
मला असं खरंच वाटतं बकासूरच आहे तू, बाकी काय नाही. तुला 5-5 मिनिटाला एक एक मिनिटाला खायचं आठवण येते.
I am Lankeshwar, not Bakasur.
I am Lankeshwar, not Bakasur.
अरे माझी जी बायको बनन ना कारभारीण, ती ना ती माझ्या लंकेची राणी बनन, राणी, कळले का? सोनंच सोनं माझ्या लंकेमध्ये ना सोन्याचा धूर निघतो, धूर, कळलं का?
कुठे आहे तुझी ती लंका?
हा.
अरे अशी डंका वाजवणारे असतात ना फुकटची भाकड, त्यांची लंका आहे ना, तेच ना, त्यांची लंका आहे ना लंका, ती त्यांच्याच आहे ना गर्वाने आणि त्यांच्याशी फुगिरीने जळत असते, कळलं का?
माय लंका. डोंट Don't insult my Lanka. My Lanka in my dream. You know my dreams? My Lanka in my dreams. The big Lanka in my the huge Lanka. And I am the Prajapati Ravan in the Lanka.
एक तर माझी मान 2 दिवस झाला अशी अशी पण होत नाहीये, त्यात गप्प बस जरा.
वहिनी, मी चोळून देतो, मला सांग. पण वहिनी कारभारीण पाहिजे, वहिनी.
आई शपथ.
वहिनी कारभारीण पाहिजे, मला नाही माहिती काय. तू ज्यात काही तरी करू शकते आणि माझी मम्मी.
तुझ्या मम्मीला सांग, कारण की तुझ्या मम्मीला पण एकदा दोनदा हवा खाल्ली ना पोलीस स्टेशनची, तर तुझी मम्मी पण जरा जागेवर येईल. माझ्या तर मनासारखंच होईल. आता मी तर काही काही करू शकत नाही, कारण की माझ्यावर संस्कार चांगले आहेत. मला असं वाटतं की नको.
जसं काय आम्हाला कुठली हवाच नाही भेटली, आम्ही निसर्गात राहतच नाही, आम्हाला हवा
नाही, पण ती हवा खाल्ली ना तर तुमची अक्कलच जागेवर येईल.
का ती शुद्ध हवा असती.
तुला आता काहीतरी नवीनच खूळ सुचले, कारभारीन कारभारीन कारभारीन. त्यामुळे कसं तुझ्या मम्मीला सांग तुझ्यासाठी एखादी मुलगी बघायला, गावाला एखादी मुलगी भेटेल.
हे हे
आणि मी इथून ना पोलिसांना फोन करते, हॅलो
गावाला नाही, कारभारीण आपल्याला हिरोईनच पाहिजे ना.
गावाला पण हिरोईनी असतात.
नसतात.
ऊसात काम करणाऱ्या बघ, एक बडकर एक हिरोईन असतात.
वहिनी.
अरे तुला सांगते, तू कधी पिक्चरच्या सेटवरती जाऊन बघ, ते त्या मुलींना आहे ना असं ऊस पण कापता येत नाही, पण त्या नाटक करत असतात ऊस कापायचं. आणि जे एखादी ऊस कापणाऱ्याच मुलीने तो ऊस कापून ठेवलेला असतो आणि ह्या फक्त हातात घेतात आणि दाखवतात की आम्ही ऊस कापलाय.
अरे. हा का? अरे. बिझनेस माइंड आपण वापरू. मी काय करतो, ऊस कापणारी पण मुलगी लग्नाला करतो आणि एक हिरोईन पण करतो, दोन लग्न करतो, म्हणजे कामाला पण होईल. हा, संपला विषय.
तुला काय लग्नाचं खुळं बसलंय डोक्यात? आणि बसले तर बसले, तर दोन बायकांचं खुळं बसलंय.
अरे मग आता तूच तर मला ही आयडिया दिली.
आवडच आहे तुझं तर.
तू मला काय म्हणली, गावाकडे सगळ्यांना कामं चांगले येतात, मग कामं ती माझे कामं करेल ना सगळे. मी तर काय बसूनच राजा माझ्या लंकेमध्ये खाणार आहे आणि एक मग माझ्या सिंहासनावर बसणार, मग तिचं काम झाल्यावर ती इथं बसणार, म्हणजे मी मधी.
गप. चटर चटर पटर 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 नुसतं करत असतो.
कसा वाटला माझा प्लॅन?
काय नाही, बकवास वाटला. गप्प बस. आणि तुझे असले पांचट आणि काय म्हणतात त्याला, असले प्लॅन मला नको सांगूस. तू काहीतरी मला असं चांगलं सांग, शिक्षण घेण्याचं सांग, बिझनेस वाढवण्याचं सांग, बिझनेस करण्याबद्दल सांग. I agree, okay.
अम्मी जान कहती थी, बेटा तुम्हारी भाभी भी तुम्हारी माँ है, तो मेरी भाभी भी मेरी माँ है, तो मेरे माँ के साथ मैं मेरा दुख क्यों नहीं बांटू अम्मी जान.
हे दुःख आहे का तुला?
मग <laughs> मला पाहिजे.
हे असे असतात ना जे हुळहुळे लग्नासाठी, तेच असे बुडतात मग नंतर ना.
वहिनी, मागच्या समर वेकेशन मध्ये स्विमिंग शिकलोय, कळलं का?
तसं नाही रे, त्या ओझ्याखाली, लग्नाच्या संसाराच्या ओझ्याखाली असे दबतात, कळलं का?
हा. अरे वहिनी, मी बसून खाणार, माझे काम दादा करणार. <laughs>
इथे कामांचा प्रश्न नाहीये, इथे बायका पोरांच्या ओझ्याचा प्रश्न आहे.
मग वजा काय असं तीन तीन जण काही एक एक टनचे असणार आहे का वहिनी? हा.
अरे देवा, कुठून मी तर फसले.
एक बायको 30 किलोची, एक बायको 20 किलोची, संपला विषय. 50 किलो असं पण आपण बॉडी कसली आहे आपली? अरे वहिनी, 1-2 क्विंटल आपण हे इथं कांदे खांद्यावर नेऊन विकून यायचो, तुला काय माहिती? कष्ट कष्ट नाही केलं तुम्ही, म्हणून मी आज इतकं मोठं झालोय हाईटनी.
बरोबर, फक्त हाईटनेच वाढलाय, बुद्धीने अजून गुडघ्यातच आहे. बुद्धी देताना झोपला होता का बुद्धी अजून गुडघ्यातून बाहेर निघायची बाकी आहे तेच कळत नाही मला. काय करावं तुझं तेच कळत नाहीये. पण काहीतरी केलं तर पाहिजे, त्याशिवाय तर सुधारणा येणार नाही. कारभारीण पाहिजे म्हणे, कारभारी. मॅड बुद्धी.
वहिनी, tomorrow I am going for foreign.
स्वप्नात?
No, real life. You don't ask why I am going foreign. I told you, you don't ask why I am going for foreign.
I am not interested. Then I am not talking you.
But why? But why? I मतलब
आठवते का?
अगं वहिनी, स्वप्नातली गोष्ट माणसाला नाही आठवत.
नाही नाही, इंग्लिश काय बोलायचंय यापुढे तो डायलॉग आठवतोय का?
अरे अरे सध्या तरी मला वहिनींनी ते एवढं शिकवलंय, शातीरदीर भोळे वहिनी म्हणते मी, कळलं का? त्यांचं इंग्लिश चांगलं आहे ना, एवढं शिकवलंय. Because my urgent meetings, you know.
सोड सोड, थांब, सोड आता.
वहिनी पण ठीक आहे, मी जेव्हा तुम्हाला काबिल दिसलो तेव्हा तरी मला कारभारीण शोधतान का?
त्याला वेळ आहे तुला कारभारीण शोधायला.
अरे मग
अरे तू अशा लेवलला जा, अशा लेवलला जा की मुली ना तुझ्या मागं लागल्या पाहिजे. एक से बडकर एक मुलगी, एक से बडकर एक मुलगी. तुला विचार पडायला पाहिजे, यार मी हिच्याशी लग्न करू का मी तिच्याशी लग्न करू, मी हिच्याशी लग्न करू का मी तिच्याशी लग्न करू. ही पण चांगली, ती पण चांगली, पण मी चांगला आहे म्हणून ती चांगली.
आकेंशी करू, आकेंशी करू.
हा, किंशी करू. स्वतःला काही समजतं का माहिती?
वहिनी,
तुला माहिती आहे का, आपल्या इथं फक्त एकाच लग्नाला परमिशन आहे. एक बायको असताना जर दुसरी बायको आणली तर तो पण गुन्हा आहे.
मैं परमिशन के साथ कायदा भी तोड़ने में माहिर हूँ और मेरे लंका में ये सब नहीं चलता.
और जो कायदा तोड़ते हैं उनको तोड़ने वाले भी वो पुलिस लोग बहुत माहिर है, वो भी तुम्हें तोड़ तोड़ के तोड़ तोड़ के कायदा सिखा देंगे.
पण वहिनी, तुला एक माहिती का, मी आता एक नवीन बिझनेस हे केलाय, सेटअप केलाय.
कोणता?
माझ्या लंकेमध्ये ढिगाणे सोनं आहे. ते सोनं मी प्रत्येक देशामध्ये जाऊन जाऊन विकतो. आज मी मोठा सोन्याचा व्यापारी आहे.
स्वप्नात ना?
नाही, रिअल रिअल लाईफ मध्ये ग वहिनी.
स्वप्नात ना? हे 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 तोंड बघ जरा आरशात.
आरसा नाही वहिनी, आरसा काय करते?
फुगेरी मारण्यात तर एक नंबर. फुगेरी मारताना काय मारावी ते पण कळत नाही. बडाया मारताना अशा बडाया मारा, अशा बडाया मारा, विचारताच होईना, अशा बडाया मारा.
हा, it was a very tough day. Life is a race.
वहिनी, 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 तू का असं माझ्या सपोर्ट नाही बोलत आहे? मी काय बिघडवले वहिनी तुझं? हं? खरं सांग वहिनी, मी काय बिघडवले वहिनी तुझं?
हे बघ, ज्या गोष्टी तू चांगल्या बोलशील ना, ज्या खरंच तुझ्या एजनुसार मला पटू शकतात की हां हे तुझं वय आहे आणि त्या वयानुसार तू ते काहीतरी मागणी करतोय, तर मी मान्य करू शकते रे. आता तुझं वय काय, तू स्वप्न पाहतोय काय?
अगं वहिनी, 17 वर्षाचा आहे मी, 18 वर्ष माझं पूर्ण होईल.
तू आताशी तर 10वीचं एक्झाम दिले, तू मी बर्थ डेट बघितलंय.
बरं वहिनी,
15 वर्षाचं टोंगा आणि 17 वर्षाचं मी, म्हणजे लग्नासाठी आणखीन 2 वर्ष वाढवतोय. कसले रे हे?
वहिनी, माझं काल एक डॉक्युमेंट बनवतो, त्याच्यासोबत बोलणं झालंय, तर त्याला मी म्हणलो माझं वय डायरेक्ट 21 करून दे, म्हणजे मी लग्नाच्या वयाचं होईल.
फेक डॉक्युमेंट्स बनवणं पण कायद्याने गुन्हा आहे.
अरे कायद्याने किती गुन्हे आणल्यात, कायद्याला काही काम नाही का? हा
कायदा हा आपल्यासाठीच आहे, आपल्या चांगल्यासाठीच आहे. असे तुमच्यासारखे लोक आहेत ना, ते असं काहीतरी करतात ना उद्योग जे नाही करायचे, म्हणूनच कायदे लागू केलेत, कळलं? आणि ते खूप चांगलं आहे. असं तुझ्या वयात आलेली मुलं आहेत ना, ती अशीच बिघडतात, त्यामुळेच हे कायदे लागू केलेत. स्वच्छ भारत, आणि स्वच्छ भारतामध्ये ही अस्वच्छ विचाराची लोक, म्हणून आपला देश प्रगती करत नाही.
वहिनी, you hurt my feelings.
तुझ्या फिलिंग्स हर्ट व्हायला तुला हृदय आहे का पहिलं ते बघ. हृदय असताना तर माणूस चांगला विचार करतो, ज्याच्याकडे हृदय नाही ना ते असं काहीतरी विचार करतो.
मम्मी,
ओव्हर ऍक्टिंगची दुकान, गप्पा बस
मला हृदय नाही, मी बिन हृदयाचं आहे मम्मी. तू लपवलं माझ्यासोबत. आज मला माझ्या वहिनीने सांगितलं ही गोष्ट, याच गोष्टीवर माझं लग्न करून दे.
ना. लग्न करून दे, लग्न करून दे.
आज मला लय हे होतंय.
आज आहे ना तुझ्या दादाच्या मोबाईलमधला कारभारी नंबरच काढून टाकते, माझ्याच नावाने नंबर सेव्ह करते, सोनाली. ठीक आहे? म्हणजे ते पाहूनच तुझ्या डोक्यात खूळ आलंय ना, ते खूळ जाईल तुझ्या डोक्यातलं, कळलं का?
मग तुझ्या फोनमधला पण तो नंबर डिलीट कर.
कोणता?
तू दादाचं नाव काय हे केलंय?
काय?
तू कारभारीन, दादांनी जर काही तुझं कारभारीन ठेवलंय तर तू पण काहीतरी असंच अँटिक ठेवलंय ना, ते वाचून मग मला पण परत स्वप्न येईल की मला पण तेच बनायचे. खरं खरं सांग.
मी काय सांगू, माझ्या मोबाईलमध्ये काय नाव आहे?
तू कारभारी नाव ठेवलंय, आता मला पण कारभारीच बनवायचंय.
हे मी कारभारी नाव नाही ठेवलं.
मग
मी काय सांगू?
मला एक सांग वहिनी.
एकतर माझी मनाशी होत नाही, तिथूनच बोल. हां.
तू 10 वेळा काय म्हणते माय कारभारी माय कारभारी?
मी नाही बोलले.
अरे
ते तर दादा असं चिडवण्यासाठी त्या दिवशी त्यांनी माझं नाव सेव्ह केलं तर कारभारीण म्हणून. तुझा दादा मला चिडवत होता, कळलं का?
अरे अरे बहिणी, आता मी नवीन स्वप्न ठेवले एक माझं.
हां, तू ठेवत बस स्वप्न आणि बघत बस, मला काही प्रॉब्लेम नाही.
मैं विक्रम सिंह राठौड़ ये शपथ लेता हूँ, मैं IPS में क्रॅक करूंगा. वाक्य खूप मोठं होतं म्हणून दम लागला. आई शपथ, एक दिवस पाठ करत होतो हे वाक्य, आज जाऊन पाठ झाले.
एवढीशी वाक्यात जमला.
वाक्य पण सोपं घ्यायला पाहिजे ना.
झालं ना, गेलं ना कारभारणीचं भूत.
हा, आता मला IPS crack करायची वहिनी.
ठीक आहे, चांगलं शिक, चांगला मोठा हो, अशा मुली तुझ्या मागं लागल्या पाहिजे. एक से बडकर एक मुली तुझ्या मागे लागल्या पाहिजे, तुझ्या दिवाण्या झाल्या पाहिजे.
पण वहिनी,
नाव कर, फेम याव, काहीतरी चांगलं असं.
वहिनी मग एक तुला मग काम करावं लागेल.
काय?
मी मोठा आदमी बन, मग तुला माझ्यासाठी हा कारभारीण शोधावं लागेल.
तर अरे तुला सांगते ना, मुली तुझ्या मागे लागतील.
पण चांगलंच वचन मागेल प्लीज.
काम आहे का वचन दे.
वहिनी, भाभी हमारे माँ के समान होती है, इसलिए वचन दो माँ. बघ वहिनी, मी लय मोठं बनणार, IPS officer बनणार, पण जर माझ्या मागे 20 पोरी लागले तर तू मला त्या 20 पोरींसोबत लग्न करून दाखवून देणार, आणि एक लागली तर एकच सोबत. <laughs> प्लीज वहिनी.
सोड सोड.
आता IPS officer आहे मी, IPS officer, कायदा पण माझ्या हातात आहे. कायद्याला असा गुंडाळेन आणि माझ्या खिशात ठेवेन.
अजिबात नाही. ऑफिसर झाल्यानंतर नंतर अजिबातच तू कायदा नियम सगळे तू स्वतःच चालशील त्याच्यामध्ये, कळलं? कायदा मोडल्यानंतर शिक्षा देणारे कायदा मोडत नसतात. त्याच्यामुळे तू स्वतः आहे ना एकदम व्यवस्थित होशील.
मग हे पण स्वप्न माझं तू चकनाचूर केलं. आता एक शेवटचं आणि फायनल स्वप्न वहिनी, मग मला पण जायचंय. मी तर गँगस्टरच बनतो. इथून 20 लग्न करून मी बाहेरच्या देशात राहायला जातो. प्रत्येक बायकोला वेगवेगळी कामं देतो. ठीक आहे, आतापासून मी हे पण तू माझं स्वप्न फेल केलं ना, आता मी एक नवीन स्वप्न बघितलंय. मी मोठा गँगस्टर बनणार, 20 लग्न करणार आणि त्यांना बाहेरच्या देशात घेऊन जाणार. म्हणजे इथला कायदा पण नाही मोडायचा आणि इथं लग्नच नाही करणार बाहेरच्या देशात.
दाऊ दे का तू?
हम्म?
जाऊ दे.
नाही.
चांगलं शिक, चांगलं काहीतरी कर, कळलं का? एकाच बायकोनी हैराण परेशान होशील. बघतो 20 बायकांची स्वप्न. आपल्या देशात राहा, आपल्या देशाचं नाव मोठं कर. काही गरज नाही तुला इकडे तिकडे जायची, ठीक आहे? हा, असं नाव मोठं कर की बाहेर देशातले लोक पण तुला ओळख निर्माण झाली पाहिजे बाहेर देशात पण तुझी. पण तू इंडियन आहे म्हणूनच ओळख निर्माण कर, ओके? फालतू काहीतरी गोष्टी डोक्यात बसलेल्या असतात.